धारधार शस्त्रांनी युवकाचा खून धानोरा बुजरुक सेट शहरातील विहिरीत फेकलेला मृतदेह काढला बाहेर नमस्कार आपण पाहत आहे माय इंडिया न्यूज चॅनल मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे सहसंपादक आदिल शेख तालुक्यातील धानोरा बुजरुक येथील सेठ शहरात एका तीस वर्षीय युवकाचा धारधार शस्त्रांनी मानेवर व डोक्यावर खोलवर घाव घालून निर्गुणपणे खून करून विहिरीत फेकल्याची घटना मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ राहणार वयरवाडा पुनर्वोशन असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे मृतक हा रोजमजुरीचे काम करीत होता आज दिनांक पंचवीस मार्च रोजी धानोरा बुजुर्ग येथील विलास किशन सेलकर यांच्या विहिरीत मृतकाच्या कमरेला दोर बांधून आढळला

विहिरीतील तरंगत असलेल्या पाण्यावर रक्ताचे थर दिसत असल्याने झाली तेव्हा विहिरीतील पाणी मोटर पंपाने कमी करून बघितले असता मृतदेहाच्या कमरेला दोर बांधून आढळला तसेच त्यांच्या मानेवर धारदार शस्त्रांचे दोन घाव व डोक्यावर एक घाव दिसला पोलिसांनी घसनाटळी पंचनामा केला व खाटीला दोर बांधून मृतदेहाला बाहेर काढले या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी पोलिसांनी फॉरेनिट्स प्रिंट फिंगर प्रिंट डॉग युनिट यांना पाचारण करण्यात आले या प्रकरणी मोहम्मद नदीम शेख मुस्ताक मृतकाचे मित्रासोबत वाद झाला होता या वादातून खून झाला असल्याने त्यांनी चौकशी करण्याचे तक्रार नोंदवले आहे मृतकाच्या पश्चात आई वडील तीन भाऊ दोन बहिणी असा परिवार आहे या प्रकरणी टिग्रस पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंद करून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी चिलमोल्ला रजनीकांत व पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे सह पोलीस तपास करीत आहेत धन्यवाद